आगामी काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीची तयारी सर्वच पक्षांनी सुरू केली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री amit shah यांनी लक्ष केंद्रित करत महाराष्ट्राचे दौरे वाढवलेत. 2 दिवस तळ ठोकत amit shah यांनी महायुतीच्या जागा वाटपाबाबत मित्रपक्षांशी चर्चा केली आहे. amit shah यांच्या दौऱ्यात महायुतीचा काय फॉर्म्युला आहे बघूयात.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री amit shah 2 दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. नागपूर, संभाजीनगर, नाशिकमध्ये बैठका घेत त्या त्या जागांचा आढावा घेतला. राज्यात 170 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट महायुतीनं ठेवलंय. 288 पैकी 170 जागा जिंकण्याचं महायुतीचं लक्ष आहे. विदर्भामध्ये 62 पैकी 45 प्लस जागा जिंकायच्या आहेत, तर उत्तर महाराष्ट्रात 47 पैकी 40 प्लस जागांचं लक्ष आहे. तर मराठवाड्यात 46 पैकी 30 प्लस जागा जिंकण्याचा महायुतीनं निर्धार केलाय.
288 जागांमध्ये कुठल्या जागा कुणाला तेच ठरलेलं नाही, एवढं स्पष्ट मी सांगितलं. कुठल्या जागा कुणाला जातात ते एकदा ठरू द्या, ते ठरल्यानंतर मी आमचे उमेदवार कोण कोण ते सांगेन.
केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्यासोबत महायुतीच्या घटक पक्षाच्या नेत्यांची बैठक झाली. भाजप कोणत्याही परिस्थितीत 150 पेक्षा कमी जागा लढणार नाही असं या बैठकीत amit शहांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं उर्वरित 130 ते 135 जागा लढाव्यात असा फॉर्म्युला शहा यांनी सुचवल्याचं समजतंय. राज्यात सत्ता हवी असेल तर गटबाजी नको, पाडापाडीचं राजकारण करायचं नाही. जिथे आपला उमेदवार नसेल तिथेही पक्षाचं काम करा. मित्रपक्षाचेही उमेदवार निवडून आले पाहिजेत. कुठेही गटबाजी खपवून घेतली जाणार नाही. महायुतीच्या विजयासाठी सूक्ष्म नियोजन करा.
माननीय अमित भाईंनी काल आमच्या मुख्य पदाधिकाऱ्यांना, जे अत्यंत महत्त्वाचे प्रमुख पदाधिकारी आहेत, त्यांना मार्गदर्शन केलं. जो आम्हाला काही काल ऊर्जा मिळाली 2 दिवसामध्ये, जे एक अमितभाईच्या प्रवासामुळे संघटनेमध्ये ताकद आली. संघटना आणि सरकारच्या विकास कामाच्या माध्यमातून संघटन शक्ती मजबूत करण्याचा मूलमंत्र हा जो माननीय अमितभाईंनी दिला आहे, मला विश्वास आहे की आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते पुन्हा महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेपर्यंत जाऊ.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपच्या विजयाचा वारू रोखला गेल्यानं महायुतीला मोठा फटका बसलाय. राज्यात महायुतीला 48 पैकी 17 जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे लोकसभेप्रमाणे विधानसभेतही भाजपचे पानिपत होऊ नये यासाठी amit shah यांनी राज्यातील भाजपची धुरा हाती घेतली आहे. निवडणुकीत भाजपचे चाणक्य किती यशस्वी होणार हे विधानसभेच्या निकालात स्पष्ट होईल. Bureau report, Pudhari news.
त्यामुळे amit shah महाराष्ट्राचे दौरे करतायत आणि सूत्र हाती घेतायत, मात्र जागा वाटपाच्या बाबतीत काय होणार त्यावरच हे फॉर्म्युला महत्वाचे ठरणार आहेत, कारण भाजपला बेसिकच अपेक्षा 150 जागांची आहे. बघूयात काय महत्वाचे अर्थ ठरतायत या amit shahच्या दौऱ्याचे. पुन्हा एकदा जाऊयात आपल्या LED कडे आणि बघूयात amit shahच्या या महायुतीतल्या बैठकीच्या बाबतीत, दौऱ्यांच्या बाबतीत काही फरक पडू शकतो का? पण तिढा काय तो आपण बघतोय. भाजप लढवणार 150 ते 160 जागा हा शहांचा फॉर्म्युला आहे आणि मग उरलेल्या जागा दोन्ही नेत्यांकडे जाणार. उर्वरित 128 जागांसाठी शिंदे अजित पवारांमध्ये रस्सीखेच असेल. 70-75 जागाही कोणाच्या वाट्याला येणार नाही. शिंदेची शिवसेना मित्रपक्षांचे 50 विद्यमान आमदार आहेत, तेवढे निवडून येण्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त लढवावे लागतील. आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे 43 विद्यमान आमदार आहेत. मुंबई, कोकण, मराठवाड्यात शिंदे शिवसेनेला प्राधान्य दिलं जाण्याची शक्यता आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापुरतीच अजितदादांना संधी दिसते. त्यामुळे आता या जागा कमी झाल्यास ajit pawar मान्य करणार का? अजित पवारांची राष्ट्रवादी 80-90 जागांसाठी आग्रही आहे, 75च्या खाली येण्याची मात्र मुळीच तयारी त्यांची नाहीये, अशी किमान माहिती आपल्यापर्यंत येते. याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्रमोद चुंचुवार, वरिष्ठ राजकीय पत्रकार, दैनिक पुढारीचे वरिष्ठ राजकीय पत्रकार, त्यांच्याकडे आपण जाऊयात. प्रमोदजी, स्वागत आहे तुमचं pudhari prime. महायुतीमध्ये amit shahनी बैठका घेऊ देत किंवा काही, एक तर बेसिक तुम्हालाही माहिती आहे 150 160च्या खाली भाजप येत नाहीये, कारण 120 140 तर टार्गेट आहे त्यांचं. मग अशा वेळी महायुतीमध्ये जर का amit shah dominate करत असतील, केंद्र भाजप डॉमिनेट करत असेल, तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची काय स्थिती असेल महायुतीमध्ये?
नाही, मला थोडीशी असहमती आहे प्रसन्न आपल्या या विधानाशी. ही जी बातमी आलेली आहे 155 जागा भाजप लढणार, ही सरळ सरळ भाजपनी पेरलेली बातमी आहे असं मला वाटतं.
बरं,
याचं कारण मी आपल्याला सांगू इच्छितो की अगदी शिवसेनेसोबत युतीत असतानाही, म्हणजे यापूर्वी जेव्हा शिवसेनेसोबत युती होती तेव्हा सुद्धा इतक्या जागांवर हे लोक लढलेले नाहीत. आपल्याला माहित आहे 125 आणि 123चा त्या काळात फॉर्म्युला होता. तर अशा पद्धतीने आज तीन पक्ष असताना एकटा भाजपला 155 जागा द्यायला मित्रपक्ष तयार होतील आणि ते मागू शकेल अशा परिस्थितीत आज भाजप नाही. कारण 28 जागा लढून भाजप केवळ 9 जागा जिंकू शकलेल्या आहे आणि उद्धव ठाकरे 21 जागा लढून 9 जागा जिंकलेल्या आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षापेक्षाही वाईट असा भाजपचा स्ट्राईक रेट आहे महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये. अशा परिस्थितीमध्ये हे आपल्याला आठवत असेल, जेव्हा लोकसभेचे जेव्हा जागा वाटप चालू होतं तेव्हाही अशा बातम्या पेरण्यात आल्या होत्या की भाजप 40 जागा लढणार, शिंदे गटाला एकच जागा मिळणार, ajit pawar गटाला एकच जागा मिळणार. ही दबावाची रणनीती आहे भाजपतर्फे अवलंबल्या जात आहे. पण तसं होईल असं वाटत नाही. 120 125 पर्यंत जागा ज्या आहे, ज्या मागच्या वेळेस लढलेल्या होत्या तशाच स्वरूपाच्या जागा मिळतील आहे. कारण मागच्या वेळेस काही अशा जागा होत्या की ज्याच्यात भाजप आणि एनसीपी एकमेकाच्या विरुद्ध लढले होते आणि त्यात एनसीपी जिंकलेली होती. आता त्या जिंकलेल्या जागा तर भाजपला मिळू शकत नाहीत एनसीपीने जिंकलेल्या, कारण त्या आमदार आज अजित पवारांच्या सोबत आहे. तर या पार्श्वभूमीवर मला असं वाटत नाही का कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजित पवारांचा आहे, तो 60-70 जागांच्या खाली तयार होणार नाही. शिंदे गटानं जो परफॉर्मन्स आहे तो महायुतीमधला सगळ्यात बेस्ट परफॉर्मन्स आहे.
बरं,
आणि मागच्या वेळेस आपल्याला कल्पना असेल की भाजपने सर्वेची भीती दाखवून उमेदवार बदलले, जागा बदलून घेतल्या, पण आज भाजपच्या विरुद्ध एक जनतेच्या विरुद्ध मनात नाराजी आहे.
अर्थात अर्थात बरोबर आहे.
तर ही बाब स्पष्ट असताना सर्वाधिक जागा भाजपला देणे म्हणजे सर्वाधिक जागा पडण्याची खात्री करून घेण्यासारखं आहे.
कशामुळे प्रमोदजी, हा तुमचा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. जर का भाजपबद्दलचा परफॉर्मन्स लोकसभेला बघायला मिळालेला आहे, महायुतीमध्ये तर का त्याला एवढ्या जागा मिळालेल्या नसतील, जास्त जागा लढून सुद्धा, तर 150 160 जागांच्या आग्रही मागणी कशी काय करू शकते?
तर याला हे दोन्ही पक्ष तयार होतील.
धन्यवाद प्रमोदजी तुमच्या या सविस्तर विश्लेषणासाठी. आपल्यासोबत होते प्रमोद चुंचुवार, pudhari news समूहाचे वरिष्ठ राजकीय पत्रकार.